सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण इयत्ता तिसरी नवनीत दीपावली गृहपाठ विषय इंग्रजी उत्तरासहित पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या संपूर्ण उत्तरे लिहून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही जर आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. येथे कॅलेंडर पहा आणि इंग्रजी अंक वापरून खालील दिनांक लिहा. मी व्यवस्थितरित्या संपूर्ण दिनांक लिहून दिलेले आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. खालील संख्या अक्षरात लिहा. येथे तुम्हाला काही संख्या दिलेल्या आहे, त्यांचे स्पेलिंग लिहायला सांगितलेले आहे. मी व्यवस्थितरित्या संपूर्ण प्रश्नाचे स्पेलिंग लिहून दिलेले आहेत. चित्रातील नावे इंग्रजीत लिहून त्यातील पहिल्या अक्षराला अंडरलाईन करा. येथे मी पहिल्या अक्षराला अंडरलाईन केलेली नाही, ती तुम्ही करा. शब्दकोडे पूर्ण करा. व्यवस्थितरित्या येथे शब्दकोडे पूर्ण करून दिलेले आहे. Write the opposite word. येथे तुम्हाला विरुद्धार्थी शब्द लिहायला सांगितलेले आहे. मी व्यवस्थितरित्या विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या लिहून दिलेल्या आहेत. सराव करा. तुम्हाला जर मी दिलेली प्रश्न उत्तरे आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.